नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज मधुकर साळुंखे यांच्या क्षेत्रात आलेलो आहे सोबलगावला. तर शेतकऱ्यांना ऍक्च्युली आज उत्पन्न कसं वाढेल, युवा शेतकरी तर या इकडे चायना टेक्नॉलॉजी केलेली आहे. तुम्ही आता बघू शकता ते एका ठिकाणी दोन दोन बिया टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर आपण आता शेतकऱ्यांना विचारू बा, आपण याला कसं कसं केलं आणि बीज किती लागलं?
याला मी एकरामध्ये चार बॅगी लावलेलं आहे आणि अंतर त्याचं 4 4 फुटांना असं 1 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. फक्त बी शिल्लक लागलेलं आहे. आणि माझी अपेक्षा आहे का लोक म्हणतात एकरी 70 क्विंटल होईल बा, बा आपण 50 का ना.
नाही, 60-65 क्विंटल पर्यंत निघू शकते ती. तुम्ही आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, एका ठिकाणी दोन लावले असताना दोन्ही सुद्धा दांडे तुम्ही सारखी बघू शकता, दोन्ही कोंब बी सारखे आहे शेतकरी मित्रांनो. तरी आपण आता कोणत्या कंपनीची लावलेली?
मी आपलं पिनेकॉलची लावलेली एक बॅग आणि बाकीच्या 6802 लावलेले आहे.
तर मग आडोशी हे बघा मित्र, हे बघा शेतकरी मित्रांनो, आज या शेतकऱ्याने ऍक्च्युली 6802 ही मक्का इकडे लावलेली आहे.
सिजेंटाचे.
एकरी चार बॅग टाकलेले आहे शेतकऱ्यांना. तर उत्पन्न किमान आपण तरी पकडलं तर जवळपास 60-65 क्विंटल पर्यंत उत्पन्न यायला पाहिजे. आज आपल्याकडले युवा शेतकरी जवळपास चायना टेक्नॉलॉजी करून आणि युट्यूबवर बघून सनी. बरं, तुम्हाला कसं तुम्ही लावण्याचा उद्देश कसा होता तुमचा?
मी युट्यूबवर बघितलं होतं मी. त्याच्यात पाहूनच हे केलं. पहिलंच वर्ष आहे माझं लावायचं.
हो का? नाही, आता बऱ्याच लोकांनी केलं होतं त्या बऱ्याच साईडला, फुलंब्री त्या साईडला जवळपास 60-65 क्विंटल पर्यंत ते एकरी गेलेले आहे. तर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा चायना टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल. आता ऍक्च्युली जमिनी कमी झालेलं आहे, तर कमी कमी क्षेत्रामध्ये आपण जास्त उत्पन्न घेऊ शकतो. तर आपण मधुकर साळुंके यांचा मोबाईल नंबर घेऊन सनी सुद्धा आपण याच्या संग कॉन्टॅक्ट करू शकता. सर, तुमचा नंबर सांगा.
मी मधुकर साळुंके, मोबाईल नंबर 875 532 4.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नाही. तुम्ही मार्केटमधून कोणतं सुद्धा बी घेऊ शकतात. इकडे आता शेतकऱ्यांना 6802 लावलेली आहे. तर तुम्ही जर्नरी वगैरे सगळे बघू शकतात. एकदम स्टँडर्ड प्लॉट आहे आणि उत्पन्न बी चांगलं येईल. तरी आपण याला आता आळी करता कोणत्या कोणत्या फवारण्या केलेल्या आहेत?
आळायला मी पहिल्यांदा एमामॅक्टिन मारलेलं आहे. आणि एमामॅक्टिन आणि झिंक आणि आता हे वायगोन झिंक मारलेलं आहे आता सध्या.
तर बरं, तुम्ही आता तुम्हाला या आता पूर्ण खर्च किती आला आतापर्यंत?
आतापर्यंत एकदाच खत टाकलेलं आहे आणि एकदा ठिबकनं सोडले.
हो का?
हा. आणि दोन फवारण्या झालेले.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण बियाणं वगैरे पकडून सनी आपण एकरामध्ये 15,000 रुपये खर्च धरू शकतो.
हा, लागतो लागतो तेवढा.
हा, लागतोय. तर आता 1700 रुपये भाव चालू आहे आणि त्यावेळेस 2000 रुपये झाला तर आज 65 क्विंटल मक्का होणार आहे. एका 4 महिन्यामध्ये एक युवा शेतकरी जवळपास 1,20,000चं उत्पन्न घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता, आपण प्रत्येकाने पारंपरिक शेती न केल्यापेक्षा आपण आज चायना टेक्नॉलॉजी असेल, आपण याच्यात येऊन सनी आपल्या शेतीचं उत्पन्न वाढणे 100% गरजेचे झाले शेतकरी मित्रांनो. तरी शेतकरी मित्रांनो, आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.